नमस्कार मित्रांनो, मी यशवंत पांडे आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहे पहिल्याच भरतीत लागायचं आहे तुम्हाला नेमकं तर करायचं काय. तर पाच पॉईंट मी सांगणार आहे तुम्हाला. पाच पॉईंटवर तुम्ही जर प्रॉपर काम केलं तर पहिल्या भरतीत पोट्टी लागू शकते. पहा, म्हणजे मी तुम्हाला सांगलो चुका जे पोरं दिसते डोळ्यांना की ह्या चुका केल्यानंतर पोट्टे म्हणजे वर्ष काऊन निघून जाते, चार चार पाच पाच वर्ष जाते, पोरं पंचवीस ते तीस वर्षाची काऊन होऊन जाते पण नोकरी लागत नाही. म्हणजे ह्या यामागे नेमक्या चुका काय, तर तुम्ही ह्या चूक करू नका. ह्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला खरंच चांगली माहिती भेटली तर एक लाईक नक्की करा, ठीक आहे. चला व्हिडिओला सुरुवात करू. सर्वात पहिला पॉईंट आहे, जेव्हा पोरं बारावीची परीक्षा समजा बारावी झाल्यानंतर म्हणजे परीक्षा दिली सम समजा तर परीक्षा दिल्यानंतर पोरं दोन ते तीन महिने वाट पाहते बारावीचा रिझल्ट लागेल, तोपर्यंत एकदम एन्जॉय टाईमपास करते पोरं. पण माझं म्हणणं आहे बारावीची परीक्षा दिल्यानंतर जास्तीत जास्त आठ दिवसाची गॅप देऊन तुम्ही बारावी म्हणजे रिझल्टचा वाट न पाहता तुम्ही क्लासेस जॉईन करून घ्यायला पाहिजे. पोलीस भरतीची तयारी तिथूनच सुरू सुरू करायला पाहिजे जर पहिल्या भरतीत लागायचं असेल तर. पा कारण की दोन ते तीन महिने मजाक नाही आहे. हा झाला महत्त्वाचा मुद्दा. पहिला मुद्दा हाच होता की बारावीनंतर लगेच तयारी सुरू, रिझल्टची वाट न पाहता, की पोलीस भरतीमध्ये बारावी फक्त पास पाहिजे, ग्रॅज्युएशनला व्हॅल्यू नाही आहे आणि टक्केवारीला व्हॅल्यू नाही आहे. हा झाला पहिलाच पॉईंट झाला, म्हणजे तो पॉईंट याच्यातच आला. दुसरा पॉईंट महत्त्वाचा आणखी की पोलीस भरतीमध्ये तुम्हाला जर लागायचं असेल तर ग्राउंड आणि पेपर या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे, म्हणजे अभ्यास आणि ग्राउंड. म्हणजे तुम्ही फिजिकली स्ट्रॉंग पाहिजे, मेंटली स्ट्रॉंग पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला दोन्ही गोष्ट इक्वल ठेवावं लागते. कारण की पोराला वाटते की बा पेपर असेल तर मी लागन किंवा माझ्या ग्राउंड असेल तर मी लागन, नाही, इथं इक्वल पाहिजे, दोन्ही गोष्टी इक्वल पाहिजे. त्यासाठी कसून ग्राउंडचा सराव आणि एकदम कसून अभ्यास पाहिजे. तर अभ्यासामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, जी के हे चार विषय आपले चांगले पाहिजे, प्लस चालू घडामोडी. आणि ग्राउंडमध्ये आपलं गोळाफेक, रनिंग हे दोनच इव्हेंट आहे. आता आता पोलीस भरतीमध्ये दोनच इव्हेंट राहिलेले आहे. रनिंगमध्ये दोन इव्हेंट आहे, जसं सोळाशे मीटर आणि शंभर मीटर, आणि एक इव्हेंट आहे गोळाफेक. म्हणजे दोनच इव्हेंट म्हटलं जाते. इव्हेंट जरी तीन आहे परंतु धावणे हा इव्हेंट एकच आला त्याच्यात, म्हणजे सोळाशे एक शंभर मीटर हे झाले दोन इव्हेंट आणि एक गोळाफेक, असे तीन इव्हेंट. म्हणजे कराची प्रॅक्टिस शेवटी धावाचीच आहे, ठीक आहे, आणि गोळाफेकाची, दोन गोष्टीची प्रॅक्टिस करणं आहे. तर दुसरा पॉईंट हाच होता आपला की तुम्हाला पहिल्याच भरतीत लागायचं असेल तर दोन्ही गोष्टीवर पहिल्यापासून फोकस पाहिजे. अभ्यास तुम्ही करून राहिले, अभ्यास करा, काही हरकत नाही, परंतु ज्या पोट्ट्याचा पेपर सेटचा अभ्यास आहे, पेपर सोडवण्याची प्रॅक्टिस रोजची आहे, टाईम लावून प्रॅक्टिस करावं लागते. म्हणजे पेपरचा अभ्यास तुम्हाला टाईम लावून करायचा आहे. टाईम लावून रोजचा दीड तासाच दीड तासाचा टाईम लावून पेपर सोडवायचे आहे आणि किती मार्क भेटले विश्लेषण करायचे आहे. अभ्यास करण्याची पद्धत जी आहे ते पेपर वाईज असली पाहिजे. पेपर कसा उतरून राहिला, आपण काय करू राहिलो, नाही तर इकडे माहीत नाही पेपरचा काय पॅटर्न आहे आणि इकडे वा वाचून राहिलो बम जी के, जगाचा भूगोल, भारताचा भूगोल, त्याला व्हॅल्यू नाही आहे. पी वाय क्यू पाहून महत्त्वाचा आहे, प्रश्न उतरते कसे पेपरले त्यानुसार अभ्यास करायचा. आणखी महत्त्वाचं, ग्राउंडचा जो विषय आहे हा ग्राउंडमध्ये जसं आपण पेपरमध्ये पॅटर्ननुसार अभ्यास करू राहिलो तसंच ग्राउंडमध्ये तुम्हाला टाईम लावून प्रॅक्टिस करायची आहे. म्हणजे फक्त ग्राउंड करू राहिलो, धावूनच राहिलो ग्राउंडवर, ते नाही जमत. तुम्हाला टाईम काढा लागन, महिन्याचा टाईम काढा लागन की बाब सोळाशेचा टाईम किती येत आहे, शंभरचा टाईम किती येत आहे, गोळा किती चालला, प्रॉपर मेजरमेंट करून गोळा फेकायचा. पोट्टे काही काही बस पावलं मोजले आपले, रेष मारली, फेकला गोळा, तसं नाही करायचं. प्रॉपर मोजून गोळा फेकायचा. काय जाईन आपला एक टेप आणायचा दीडशे रुपयाचा, पन्नास पन्नास रुपयाचा मागून तीन चार जणं टेप आणायचा मस्त आणि मीटरचा तो मोजून गोळा फेकायचा. ठीक आहे, हा महत्त्वाचा पॉईंट की तुम्हाला अभ्यास करता करता म्हणजेच हे हा जो अभ्यास करेल तुम्ही अभ्यास करता करता प्लस ग्राउंड करता करता प्लस तुम्हाला पेपरले शेवटी बाहेर जाच लागन. म्हणजे बाहेर जिथं सराव पेपर होते बाहेरचे पेपर देऊन पाहायचे. बाहेरचे पेपर दिल्याशिवाय पोराला माहीत नाही पडत की सध्या चालू काय आहे मार्केटमध्ये. नाही तर तुम्ही पेपर सेटचा अभ्यास घरीच, पेपर सेट घरी पेपर सेट असे पुट्टे लागत नाही, बाहेरचेही पेपर देऊन पाहायचे. ठीक आहे, आणखी महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आपल्या अमरावती शहरात आपण नवीनच एक पोलीस भरती स्पेशल बॅच सुरू करत आहे. वेळ आहे संध्याकाळी साडेसहा वाजता. ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन अमरावती शहरात बॅच जॉईन करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये इथे थांबू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.